तुमच्या घरात एखादी डिलिव्हरी घेऊन येणारा डिलिव्हरी बॉय bangladeshi तर नाहीये ना? आम्ही असा प्रश्न का विचारतोय असं तुम्ही म्हणालच. मात्र मुंबईत डिलिव्हरी बॉय म्हणून काम करणारे bangladeshi मुलं असल्याचा आरोप आमदार मनीषा चौधरींनी सभागृहात केलाय. विधानसभेत अनधिकृत बांगलादेशींचा हा मुद्दा चांगलाच गाजलाय. पाहूयात.
मुंबईत काम करणारे डिलिव्हरी बॉय bangladeshi, आमदार मनीषा चौधरी यांचा गंभीर आरोप. डिलिव्हरी बॉयचं पोलीस व्हेरिफिकेशन करण्याची मागणी. आजकाल आपण घरात लागणारी कोणतीही वस्तू एका क्लिकवर ऑर्डर करतो, मात्र ती ऑर्डर घेऊन येणारा डिलिव्हरी बॉय कोण आहे याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. मात्र मुंबईत डिलिव्हरी बॉय म्हणून काम करणारे bangladeshi मुलं असल्याचा आरोप आमदार मनीषा चौधरी यांनी केला. तसंच झोपडपट्टी भागात देखील bangladeshi अनधिकृतपणे राहत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. त्यामुळे या सर्व लोकांचं व्हेरिफिकेशन पोलिसांनी करावं अशी मागणी मनीषा चौधरींनी केली आहे.
मुंबईमध्ये झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिट अशा अनेक तरुणांना नोकऱ्या देणारे एजन्सी आहे. पण अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये नोकरी करणारे जे आहेत त्यांना कुठलंही पोलिसांचं व्हेरिफिकेशन घेतलं जात नाही आणि अशा ह्या झोमॅटो आणि ह्याच्यामध्ये bangladeshi काम करतायत.
तर भाजप आमदार अतुल भातखळकर आणि भास्कर जाधव यांनीही बांगलादेशींचा प्रश्न लावून धरला.
Bangladeshi घुसखोर राज्यातल्या ज्या ज्या वस्त्यांमध्ये प्रामुख्याने आढळतात अशा सर्व विभागांमध्ये पोलीस कॉम्बिंग ऑपरेशन हे त्या ठिकाणी सुओ मोटो येणाऱ्या काळात करणार का?
खोटे दाखले देण्याची लिंक ही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्येच कुठे तयार झाली का? बाहेर शोधण्यापेक्षा आपल्याला हे शोधावं लागेल आणि म्हणून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तयार झाले का? मी ज्या गुहागर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो त्या तळीवर सुद्धा अशाच पद्धतीनं bangladeshi रहिवासी मिळाले आणि म्हणून मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये हे bangladeshi नागरिक मिळत आहेत, तशाच पद्धतीनं आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये, छोट्या भागामध्ये हे bangladeshi नागरिक मिळत आहेत. या नागरिकांची शोध मोहीम आपण स्वतंत्रपणे घ्याल का?
तर राज्यात 99% bangladeshi हे पश्चिम बंगालमधून येत असल्याचं उत्तर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलं. पश्चिम बंगालमध्ये बनावट कागदपत्र तयार करण्याचं रॅकेट कार्यरत असल्याचं देखील योगेश कदम म्हणाले.
99% डॉक्युमेंट्स हे पश्चिम बंगालमध्ये हे तयार करतात आणि ह्यांचे काही एजंट्स आहेत. शेवटी मग त्यांचा नातेवाईक आणायचा, मग इथे आला की तो वसतो, मग पुन्हा त्याचा दुसरा नातेवाईक आणायचा. आता याची मोडस ऑपरेटिंग अशी आहे की पश्चिम बंगालमध्ये आल्याच्या नंतर तिथे त्यांचा एजंट असतो, त्यांना डॉक्युमेंट तिथल्या तिथे तो तयार करून देतो. पश्चिम बंगालच्या डॉक्युमेंटवरनं ते Maharashtra मध्ये येतात आणि व्हॅलिड काही काही केसेसमध्ये त्यांचं आधार कार्ड बार जे आपलं आधार कार्ड बारकोड असतो तो बारकोड देखील स्कॅन होतो, अधिकृत आधार कार्ड त्यांच्याकडे आहे.
बांगलादेशींच्या घुसखोरीचा मुद्दा विधानसभेत चांगलाच गाजल्याचं पाहायला मिळालं. सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी सुद्धा हा मुद्दा लावून धरला. त्यामुळे आता आगामी काळात बांगलादेशींची घुसखोरी रोखण्यासाठी सरकार नेमक्या काय उपाययोजना करणार हे पाहावं लागेल. कृष्णात पाटील, Zee 24 Taas, Mumbai.